नमस्कार, एस ए क्लासमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण नवोदय विष नवोदय परीक्षेसाठी आपल्याला एकदम महत्त्वाचा विषय म्हणजे कोणता असतो? अंकगणित. आणि त्याच्यातला पहिला चॅप्टर कोणता आहे? संख्या आणि संख्या पद्धती. आपल्याला संख्याचा वापर सकाळी उठल्यापासून होत असतो. आपण वेळ बघतो तेव्हा पण काय असते? संख्या असते. आपल्या जर दुकानामध्ये जायचं असेल तर दुकानामध्ये आपण पैसे मोजतो तेव्हा पण काय आपल्याला संख्या वाचन यायला पाहिजे. म्हणून आपण कशाचा अभ्यास करणार आहोत या चॅप्टरमध्ये? संख्या म्हणजे काय, संख्या पद्धती म्हणजे काय असते आणि त्याचा वापर करून आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. मग आता आपण दशमान पद्धत काय म्हण कशाला म्हणतात ते बघू. संख्या लेखनासाठी संख्या जर आपल्याला लिहायच्या असेल, संख्या लेखन करण्यासाठी आपण काय करत असतो? या शून्यापासून शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ, हां शून्यापासून तर नऊ पर्यंतचे अंकाचा वापर करत असतो. मग हे किती अंक झाले? दहा अंक झाले. मग त्यालाच काय म्हणतो आपण? दशमान पद्धत असं म्हणतो. आणि का बरं म्हणतो असतो दशमान पद्धत? कारण की आपण शून्यापासून तर नऊ पर्यंतचे अंक संख्या तयार करण्यासाठी वापरतो. आणि शून्य ते नऊ पर्यंतचे अंक हे काय असतात? अंक पण म्हणतो त्याला आणि आपण संख्या पण म्हणतो. म्हणजे एक ही काय आहे? एक अंक पण आहे आणि संख्या पण आहे. शून्य शून्य हा अंक पण आहे आणि संख्या पण आहे. पण समजा मी जर अकरा लिहिले तर अकरा हा ही काय आहे? संख्या आहे. आणि कोणता अंक वापरून ही संख्या तयार केलेली आहे आपण? एक हा अंक वापरून ही संख्या तयार केलेली आहे. मग आता आपल्याला संख्येचं वाचन कसं करायचं ते खूप महत्त्वाचं आहे. तर संख्या आपण वाचन करताना डावीकडून उजवीकडे करतात. बघा इथं तर आपल्याला अब्ज, कोटी, दशलक्ष इथपर्यंत दिलेले आहे. पण आपण पहिले हे बघू, दश हजार, हजार, शतक, दशक, एकक. जो शेवटचा अंक असतो ते कोणता घरात असतो? एकक. त्याच्यानंतरचं दशक, मग त्याच्या आधीचा शतक, त्याच्या आधीचा हजार आणि त्याच्या आधीचा दश हजार अशा घरामध्ये असतात. मग एकक आता आपण इथं उदाहरण आपल्याला जे दिलेले आहे ते बघू. आणि संख्या अचूक वाचता येण्यासाठी आपल्याला काय करायचं असतं? समजा मी ही संख्या घेतली सोळा नऊशे नऊ आठ दोन आणि आठ, हे अंकापासून संख्या तयार झाली. पण आता आपल्याला ती वाचायची आहे. मग कसं करणार? आपल्याला माहिती आहे शेवटचं शेवटचं आता आपण असं करून घेऊ एकदा.
हे बघा, हे शेवटचा जो आठ आहे तो कशामध्ये येतो, कोणत्या घरात येतो? एककमध्ये येतो. जो आधीचा आठच्या आधीचा जो दोन आहे तो कोणत्या घरात येतो? दशकमध्ये येतो. हे नऊ शतक, हे सहा असतात ते कशात येतात? हजार. आणि जो एक असतो तो कशात येतो? दश हजार. मग आपण वाचन करताना डावीकडून उजवीकडे करतो. मग दश हजार म्हणजे काय घ्यायचे? दोन घ्यायचे. सोळा हजार शतकसाठी मग नऊशे अठ्ठावीस, सोळा हजार नऊशे अठ्ठावीस. आणि आपल्याला वाचन जरा सोपं जावं म्हणून काय करत असतो आपण, दश हजार च्या नंतर काय करत असतो? स्वल्पविराम देत असतो. आता आपल्याला बघायचं आहे दर्शनी व स्थानिक किंमत कशाला म्हणतात. आता आपल्याला एखादा अंक दिलेला आहे आणि त्याची दर्शनी किंमत काढायची, तर आपण कसं करणार ते उदाहरणानुसार बघू. आता आपल्याला ही संख्या दिलेली आहे चार हजार आठशे बत्तीस आणि याच्यामध्ये सांगितलेलं आहे हा चार अंक आहे. चार अंकाची काय करा तुम्ही दर्शनी किंमत काढा. तर मग आपण काय करणार आहे, चार या अंकाची दर्शनी किंमत तोच अंक येतो. मग आपल्याला जे दिसतंय दर्शनी म्हणजे काय, जे आपल्याला दिसतोय अंक तोच त्याची दर्शनी किंमत. मग चार अंकाची दर्शनी किंमत कोणती येणार आहे? तोच अंक येणार आहे. दर्शनी किंमत तोच अंक असतो. चार अंकाची दर्शनी किंमत त्या अंका एवढीच असते. आता आपल्याला या आठ अंकाची दर्शनी किंमत सांगितली तर तोच अंक आपली दर्शनी किंमत असते. आपली दर्शनी किंमत काय येणार आहे? तोच अंक येणार आहे. तोच अंक म्हणजे कोणता? आठच हा दर्शनी किंमत आपली येणार आहे. मग आता आपल्याला पुढे बघायचं आहे अंकाची स्थानिक किंमत जर तुम्हाला विचारली तर तुम्ही कसं काढणार? तुम्हाला स्थान, त्या अंकाचं स्थान कुठे आहे ते आपल्याला माहिती पाहिजे, त्याच्यानुसार आपण त्याची स्थानिक किंमत काढतो. मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे बघा इथं काय आहे आपल्याला उदाहरणामध्ये काय दिलेलं आहे, चार, आठ, तीन आणि दोन. तर याच्यामध्ये दोन हे काय शेवटी, मग ते कोणाच्या घरात असतं? एकक चार. हे तीन, हे तीन दशक, आठ शतक आणि चार हजार. हा, आणि मग आता याची स्थानिक किंमत जर आपल्याला काढायची असेल तर आपण कशी काढतो बरं का? एक मी तुम्हाला सोपी पद्धत सांगते. आता ह्या चार चारची जर आपल्याला स्थानिक किंमत काढायची, चारची स्थानिक किंमत कशी काढणार आपण? चारची स्थानिक किंमत. हे बघा, हे चार आहे, चारच्या नंतर किती किती अंक आहे? हा एक अंक, हा दोन आणि तीन. चारच्या नंतर किती अंक आहेत? एक, दोन आणि तीन. मग काय करायचं आपण सोपं, चारची स्थानिक किंमत काढायची आहे. चारच्या नंतर तीन अंक आहे म्हणून आपण काय करणार? तीन शून्य द्यायचे. हा, आता इथं काय आहे? आठ आहे. आठच्या नंतर किती अंक आहे बघा, हा एक अंक आहे आणि हा एक अंक आहे. किती अंक झाले? दोन अंक झाले. मग आपण आठच्या नंतर किती शून्य देणार? दोन शून्य. आपण काय करायचे असतो? गुणिले करायचं असतो. मग किती झाले? आठशे. तसंच तीन पण करायचं. तीनच्या नंतर किती आहे? फक्त एकच अंक आहे. मग तीनवर काय करायचा? एक शून्य द्यायचा. तो झाला त्याचा स्थानिक किंमत. आणि इथं समजा दोन आहे, दोनच्या इथं नंतर कोणताच अंक नाही, मग दोनला कशाने गुणिले करायचं? फक्त एकनीच. मग तोच अंक काय येणार? त्याचा स्थानिक किंमत पण असणार आहे. आणि ही झाली एक पद्धत. आणि आपण दुसऱ्या पद्धतीने पण कसं करू शकतो? जर समजा आपल्याला चारची स्थानिक किंमत सांगितलेली आणि इथं काय आहे? चार कोणाच्या घरात आहे? हजारच्या घरात आहे. मग आपण काय करायचं? हजारसाठी काय करत असतो आपण? एक वर तीन शून्य देतो. म्हणून चार करायचं, गुणिले करायचं आणि एक वर तीन शून्य द्यायचं. मग काय येणार? चार हजार. तसंच आपण शतक आहे, कोणाच्या घरात आहे? आठ, शतकच्या घरात आहे. मग आठ गुणिले एक वर शतकसाठी किती असतात? शून्य, दोन शून्य असतात. मग किती झाले? आठशे. अशा प्रकारे आपण इथे स्थानिक किंमत काढू शकतो. आता आपल्याला नमुना प्रश्न काही इथे दिलेले आहे. नमुना प्रश्न बघा बरं का काय आहे. जर दोन लाख, आता आपल्याला वाचन करायचंय, दोन लाख दोन हजार याला अंकात लिहिल्यास ते पुढीलपणे असेल. आता हे इथं अक्षरात आहे दोन लाख दोन हजार, त्याला आपल्याला काय करायचंय? अंकात लिहायचंय. मग आपण अंकामध्ये कसं लिहिणार आहे? आपण तर पहिले त्याला आपण ज्या घरामध्ये कोणता आहे तर तो पाहून घेऊ. एकक, मग नंतर आहे दशक, दशकच्या नंतर शतक, मग हजार, दश हजार. बघा मी आता याला अंकामध्ये कसं लिहिते, दश हजार, नंतर कोणतं असतं? लाख. मग आपल्याला त्याच्या त्याच्या घरामध्ये इथं लिहून घ्यायचं. आता इथं आपल्याला काय सांगितलेलं आहे? दोनच्या नंतर काय आलेलं आहे? लाख आलेले आहे. दोन लाख. मग काय करणार आपण? लाखच्या घरात काय लिहायचं? फक्त दोन लिहायचे. मग लाखच्या घरात मी किती लिहिले? दोन लिहिले. आणि इथं दश हजारच्या इथं काय आहे का? डायरेक्ट आपल्याला काय सांगितले? दोन हजार सांगितले. दश हजारच्या इथं काहीच नाही. मग इथं काहीच नसल्यावर काय करतो आपण? त्या स्थानावर शून्य देतो. आता हजार, हजारच्या पहिलं किती सांगितलेलं आपल्याला? किती हजार सांगितलेले? दोन सांगितलेले. मग आपण काय करणार? हजारच्या स्थानावर काय लिहिणार? दोन लिहिणार. फक्त दोन हजार सांगितलेले, त्याच्या पुढे काही सांगितलेले आहे का? दोन हजार एकशे बारा असं काही शतकच्या स्थानावर काही नाही, दशकच्या स्थानावर काही नाही आहे. मग आपण जे रिक्त स्थान असेल तिथं काय करणार आहे? शून्य देणार आहे. शून्य, शून्य आणि शून्य. मग बघा आपण ही संख्या कशी लिहिलेली आहे बघा, दोन लाख दोन हजार. आपला ऑप्शन आहे का इथं? सी हे आपला ऑप्शन आहे. बघा लाखच्या घरात दोन लिहिले आणि हजारच्या घरात दोन लिहिले आणि बाकीच्या आपल्याला काहीच माहिती नाही आहे, म्हणून मी काय केलेलं आहे तिथं शून्य लिहिलेलं आहे. हा झाला आपला पहिला प्रश्न. आता आपण दुसरा प्रश्न बघू. सात लाख पाच हजार दोन कसे लिहायचे आकड्यांमध्ये? बघा मी तसंच केलं. पहिले काय करून घेतलं? एकक, नंतर दशक, नंतर शतक, मग हजार. हे तुमचं झालेलं असेल ना, हजार, दश हजार. कोणता अंक कोणत्या घरात लिहायचा ते बघा, लाख. आता आपल्याला लाख आहे, लाखाच्या पहिले काय सांगितलेले आहे? किती सांगितलेले आहे? कोणती संख्या आहे? काय सांगितलेली? सात. लाखाच्या पहिले काय सांगितलेले आहे? सात आहे. सात लाख. मग लाखाच्या घरात किती लिहायचे? सात लिहायचे. दश हजार आपल्याला काहीच सांगितलेलं नाहीये. काही सांगितलं नसल्यावर आपण काय करणार आहे? शून्य देणार आहे. मग नंतर आपल्याला हजार सांगितलेले आहे. हजार किती? हजारच्या पहिले कोणती संख्या आहे? पाच. मग आपण काय करणार आहे? पाच इथं लिहून घेणार आहे. आणि आता आपल्याला असे दोनशे बारा असं काही सांगितलं नाही. शतकच्या इथं पण काय आहे का? नाही. शेवटचा डायरेक्ट दोनच आहे फक्त. दशकच्या इथं पण काय आहे का? नाही. मग एककच्या इथं काय आहे? फक्त दोन आहे. मग आपण संख्या आकड्यामध्ये लिहिताना आपला असा ऑप्शन कुठे दिसतोय बघा बरं का, बी हा आपला ऑप्शन आहे. मग आपण वाचताना कसं लिहिणार वाचणार आहे बघा, स्वल्पविराम द्यायचे म्हणजे सोपं पडतात. सात सात लाख पाच हजार दोन. आता आपण तिसरा प्रश्न बघू. बारा लाख बारा हजार बारा ही संख्या अंकामध्ये कशी लिहितात? तसंच करायचं आहे. एकक, नंतर दशक, शतक, मग काय लिहितो? लिहा तुम्ही, चला. हजार, दश हजार, आणि लाख. हा, आणि लाखच्या नंतर पण काय सांगितलेलं आहे? दशलाख. हे बघा आता आपल्याला फक्त पहिले प्रश्नांमध्ये दोन लाख तीन लाख असं होतं, पण आता आपल्याला इथं किती सांगितलेलं आहे? बारा लाख सांगितलेले आहे. मग दशाच्या याच्यात आलं ना, दोन बारा एक आणि दोन दश दशाच्या याच्यात आले, म्हणून आपण बारा लाख कसं लिहिणार आहे? दश लाखच्या इथं एक लिहायचा, लाखाच्या इथं लिहायचे दोन, म्हणजे किती झाले ते? बारा लाख. आपण जेव्हा वाचतो तेव्हा कसं वाचतो? बारा लाख. आणि मग नंतर आता हजार पण किती सांगितलेले आपल्याला? बारा हजार सांगितलेले. मग बारा बारा आपल्याला ह्या हजारच्या याच्यात लिहायचे, तर आपण कसं लिहिणार? दश हजारच्या तिथं एक आणि हजारच्या इथं दोन, बारा हजार. शतकच्या इथं आपल्याला काहीच माहिती सांगितलेली नाहीये, म्हणून आपण इथं काय करणार? शून्य देणार. आणि दशक बारा, फक्त काय सांगितलेले आहे? बारा सांगितलेले आहे. मग आपण बारा लिहिताना कसं लिहितो? एक आणि दोन, बारा. मग बघा बरं का आपलं हे ऑप्शन आहे का कुठे? बारा लाख बारा हजार बारा, हे आपलं सी आपलं ऑप्शन इथं आहे. आता पुढचा प्रश्न बघा. पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला कोणत्या अंकाची स्थानिक किंमत जास्त आहे, या प्रश्नामध्ये कोणत्या अंकाची स्थानिक किंमत जास्त आहे ते विचारलेलं आहे. बघा बरं का, आता आपण हा चौथा प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. जर तुम्हाला आवडला असेल तर, आणि काही जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही समजलं नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. Thank you.